नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात होणार अतिवृष्टी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात होणार अतिवृष्टी. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार अतिवृष्टी आणि या भागामध्ये काय आपल्या जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे काय, या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार अतिवृष्टी. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये समजावून सांगत आलो की या ठिकाणी मान्सूनच्या मुख्य दोन शाखा आहेत. एक शाखा अरबी समुद्राकडून समोर निघते, तर दुसरी शाखा ही बंगालच्या उपसागराकडून समोर निघते. आतापर्यंत काय होतं की अरबी समुद्रातील शाखा ही शक्तिशाली होती, पण त्या तुलनेत बंगालच्या उपसागरातील शाखा ही शक्तिशाली नव्हती. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्या राज्याला जो पाऊस मिळतो, जो ढगांचा ताफा आपल्या राज्याकडे आगेकूच करतो, तो सगळा बंगालच्या उपसागरातून येतो. म्हणजे जोपर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला शक्तिशालीपणा दिसणार नाही, तोपर्यंत या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस दिसणार नाही. पण आनंदाची वार्ता की बंगालच्या उपसागरामध्ये आता मजबूतीनं मान्सून पुढे सरकत आहे. यामुळे ढगांचा ताफा हा आपल्या राज्याकडे आगेकूच करत आहे, ज्यामुळे आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये आपल्याला कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या पाचही विभागामध्ये पाऊस या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे. मग यामध्ये अतिवृष्टी कुठं कुठं होणार, तर संपूर्ण कोकण विभागामध्ये, मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यावर, मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी आणि त्याचबरोबर मित्रांनो विदर्भात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आणि खानदेशमध्ये काही ठिकाणी. म्हणजे जिथं जिथं घाटमाथा आहे, डोंगराळ भाग आहे, जंगली एरिया आहे, तिथं तिथं पाऊस हा अति पडणार. जसं की चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर हे 5 जिल्हे.
त्यानंतर आपण जर मराठवाड्याकडे आलो तर नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये विदर्भात अतिवृष्टी होऊ शकते. त्यानंतर खानदेशामध्ये गेलं तर नंदुरबारमध्ये आता प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कोकणातील सगळे जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रामध्ये जो काही एक घाटमाथ्याचा एरिया जिथे डोंगराळ भाग आहे तिथं पाऊस जास्त पडणार आहे. आणि जिथं जिथं नदीची उगमस्थान आहे, जसं की त्र्यंबकेश्वरला आपली गोदामाई त्या ठिकाणी जन्म घेते, तर इथं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये एकच कळकळीची विनंती करतो मित्रांनो आपणास, या प्रसंगी पाऊस खूप पडणार आहे, त्यामुळे जीव जोखमीत घालून शेतातील कामं करू नका. विजा कोसळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, तुमच्या जीवापेक्षा जास्त मोलाचं काही नाही. म्हणून मित्रांनो काय सांगतो तेवढं ऐका. मोबाईल विजा त्या ठिकाणी कडाडत असताना, चमकत असताना मोबाईल स्विच ऑफ करा, झाडाखाली थांबू नका. एवढ्यानं काय होते तेवढ्यानं काय होते असं म्हणत बसू नका बाबांनो, कारण जीव हा आपल्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी लाख मोलाचा आहे. तुम्ही जगासाठी काय असाल माहीत नाही, पण तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी कोहिनूर आहेत एवढं लक्षात ठेवा. झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा आणि कृपया सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. आजचं काम उद्या होऊ शकतंय, पण एकदा गेलेला जीव आयुष्यात कधीही परत येऊ शकत नाही. हे जरा तुम्हाला मी अडचणीचं बोलतोय, पण माझ्या भावना समजून घ्या की ज्यामुळं आपल्यावरील त्या ठिकाणी अडचण टळू शकते. तर ही होती मित्रांनो सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात होणार आहे अतिवृष्टी. सावधान राहा, सतर्क राहा, अडचण येण्या अगोदरच सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या, हीच आपणास विनंती. भविष्यात आपल्याकडे पाऊस कशा पद्धतीनं कोसळू शकतो याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.